नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. राजदीप नगरात बंद घरावर चोरट्यांचा डल्ला, लाखोंचा ऐवज लंपास. सरळ सेवा भरती दोन हजार एकोणीस मधील उमेदवारांचे स्थगित असलेले सेवापूर्व प्रशिक्षण पुन्हा सुरू करण्याची उमेदवारांची मागणी. विनापरवानगी खड्डा खोदून कॉन्क्रीट रस्त्याचं नुकसान करणाऱ्या जिओ कंपनीवर कारवाईची मागणी. एमआयडीसी परिसरातील गायत्री प्लास्टिक दुकानावर आढळला अंदाजे दोन टन प्लास्टिकचा साठा, पंचवीस हजार रुपयाचा दुकानदाराला दंड. आणि महासती परमपूज्य श्री आदर्श ज्योतिजी महाराज सा यांचा अठ्ठेचाळीसवा दीक्षा दिवस समारोह संपन्न. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. दिवाळी संपली, परंतु चोरांची दिवाळी सुरू आहे. रोज कुठे ना कुठे चोरीच्या घटना उजेडात येत आहे. Dhule शहरातील सुरत बायपास हायवेवरील राजदीप नगरात चोरांनी बंद घराचे कुलूप बनावट चाबीच्या साहाय्याने उघडत रोकडसह सोन्या चांदीच्या दागिने लुटून नेत पोबारा केलाय. पाचशे क्वार्टर मागील बाजूस असलेल्या शहरातील राजदीप नगरात प्लॉट नंबर छप्पन ब येथील रहिवासी ॲडव्होकेट विनोद प्रभाकर सोनवणे हे लग्न कार्यासाठी बाहेरगावी गेले असल्याची संधी साधत अज्ञात चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास त्यांच्या बंद घराच्या दरवाजाचे कुलूप बनावट चाबीच्या साहाय्याने उघडून घरात प्रवेश करीत बेडरूममधील लोखंडी कपाटातील साहित्य अस्ताव्यस्त फेकले व कपाटात ठेवलेल्या रोकडसह सोन्या चांदीचे दागिने घेत पोबारा केला. लाखो रुपये किमतीचा ऐवज लंपास करून मागच्या दरवाजाने ते पळून गेले. सकाळी ॲडव्होकेट विनोद सोनवणे घरी परत आले असता घराचे दरवाजे उघडे होते व घरातील साहित्य अस्ताव्यस्त पडलेले पाहून घरात चोरी झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी तात्काळ तालुका पोलिसांना याबाबत खबर दिली. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी भेट देत त्या ठिकाणी श्वान पथक व फॉरेन्सिक लॅब यांना पाचारण करण्यात आले होते. तसेच तपास यंत्रणाला गती देत गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. सरळ सेवा भरती दोन हजार एकोणीस मधील उमेदवारांचे स्थगित असलेले सेवापूर्व प्रशिक्षण पुन्हा सुरू करून सेवेत सामावून घ्यावे अशी मागणी प्रशिक्षणार्थी उमेदवारांनी Dhule आगाराच्या विभाग नियंत्रक मनीषा सपकाळ यांना निवेदन देऊन केली.
प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की Dhule विभागासाठी आमची सरळ सेवा भरती दोन हजार एकोणीस मध्ये अंतिम निवड झाली. पूर्व प्रशिक्षण सुरू असताना कोविड एकोणीसचा प्रादुर्भाव वाढू लागला. असे लक्षात घेऊन दिनांक एकोणीस मार्च दोन हजार वीस रोजी प्रशिक्षण तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलं. तेव्हा सांगण्यात आलं की कोविड एकोणीसचा प्रादुर्भाव जसा कमी होईल तसे पुढील प्रशिक्षण पूर्ण करून तुम्हाला सेवेमध्ये सामावून घेण्यात येईल. त्यानंतर कोविड एकोणीसचा प्रादुर्भाव वाढत गेल्याने राज्यात लॉकडाऊन जाहीर करण्यात आलं. परंतु आता राज्यात कोविड एकोणीसचा प्रादुर्भाव कमी झालेला दिसून येत आहे. संपूर्ण राज्य अनलॉक झालं आहे. बस सेवा देखील पूर्णपणे सुरू झालेली आहे. तीन सप्टेंबर पत्रावरील स्थगिती उठवण्यात आली आहे. त्यामुळे स्थगित असलेलं सेवापूर्व प्रशिक्षण त्वरित सुरू करण्यात यावं अशी मागणी प्रशिक्षणार्थ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. प्रशिक्षण थांबल्यापासून आम्ही बेरोजगार आहोत. हाताला काम नसल्यामुळे आर्थिक परिस्थिती हलाखीची झाली आहे. त्यामुळे कुटुंब चालवणं अवघड झालं असून आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. परिणामी आम्ही मानसिक तणावातून जात आहोत. तरी आमचं सेवापूर्व प्रशिक्षण लवकरात लवकर सुरू करून आम्हाला सेवेत सामावून घ्यावं अशी मागणी प्रशिक्षणार्थी उमेदवारांनी केली आहे.
ते कोरोनाच्या याच्यामुळे बंद झालं. ते आता आम्हाला परत ते सुरू करण्यासाठी आम्ही सर्व मुलं जमा झालो आहे. ते परत आमचं चालू व्हायला पाहिजे याच्यामुळे आम्ही आता डिव्हिजन ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. सर्व मुलं मिळून आम्ही आता ऑफिसला जाऊन निवेदन देणार आहोत. ते निवेदन स्वीकारून आमचं प्रशिक्षण लवकरात लवकर चालू करावं ही आमची त्यांना विनंती आहे.
प्रभाग क्रमांक बारा हाजी अब्दुल हमीद सरदार चौकात Reliance Jio Infocomm private limited या कंपनीने मनपाची कोणतीही पूर्व परवानगी न घेता अनधिकृतपणे खड्डा खोदून कॉन्क्रीट रस्त्याचं नुकसान केलंय. या प्रकरणी या प्रभागातील स्थानिक नगरसेवक मुख्तार मंसुरी यांनी आवाज उठवलाय. मनपाची कुठली परवानगी न घेता रस्त्याचं नुकसान करणाऱ्या या कंपनीवर कारवाई करण्यात येऊन कंपनीकडून नुकसान भरपाई वसूल केली जावी अशी मागणी यावेळी नगरसेवक मुख्तार मंसुरी, नगरसेवक वसीम मंत्री, नगरसेवक अमीन पटेल, फिरोज खाटीक, अताउर रहमान, सईद सर, जावेद पिंजारी, दाऊद मंसुरी व परिसरातील नागरिकांनी केली आहे.
पहले यहाँ पर खड्डा खोदने का काम रिलायंस जियो की तरफ से चालू हुआ. मैंने संबंधित अधिकारी को फ़ोन लगाया, जो जियो का अधिकारी था ओवरसियर, उसको फ़ोन लगाया तो बोले हमारे पास परमिशन है. उसने परमिशन के लेटर मुझे व्हाट्सएप पर भेजा. तो दो दिन से तीन दिन से इसका काम चालू था. इसने नए बने हुए रोड को खड्डा खोदा है और उसका रिलायंस केबल का, का डालने का काम शुरू है. मगर जब वो लेटर जो मुझे व्हाट्सएप पर भेजा गया, उसकी जांच पड़ताल कुछ यहाँ के सूझबूझ रखने वाले नगर सेवकों ने, नागरिकों ने की, तो वो जो लेटर मुझे दिया गया था वो खोटा लेटर है.
नगर पालिका की परमिशन उसको इस रोड के खोदने के लिए नहीं है. जिस रोड की परमिशन है वो वो रोड इसमें शामिल नहीं है. तो ये रोड अगर इसमें शामिल नहीं है और इसको परमिशन नहीं है, इसने इलीगल खोद काम किया है, रोड को ख़राब किया, विकास काम के अंदर उसने रोड़ा अदा किया लाया है, तो इसके ऊपर फौरन से फौरन गुना दाखिल होना चाहिए. ऐसे आयुक्त साहब से मैं डिमांड करता हूँ.
प्लास्टिक बंदीचा कायदा होऊनही कायद्याला न जुमानता नागरिक व व्यावसायिक प्लास्टिक कॅरी बॅगांचा वापर करीत पर्यावरणाला हानी पोहोचवत आहे. मनपा प्रशासनाने प्लास्टिक बंदीची थंड पडलेली मोहीम आता अधिक व्यापक स्वरूपात राबवण्यास सुरुवात केली आहे. Dhule शहरातील एमआयडीसी परिसरात वासवा टायरच्या बाजूला असलेल्या गायत्री प्लास्टिक या दुकानावर मनपाच्या पथकाकडून छापा टाकण्यात आला असता या ठिकाणी अंदाजे तब्बल दोन टन प्लास्टिकचा साठा आढळून आला. या प्रकरणी या दुकानावर कारवाई करीत दुकानदाराला पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. ही कारवाई मनपा आयुक्त अजित शेख, उपायुक्त गणेश गिरी, आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सनेर मॅडम, संदीप मोरे, देशपांडे सर, रुपेश पवार, अनिल जावडेकर, सुशील जाधव, लक्ष्मण पाटील आदींच्या पथकाने केली. यावेळी अधिक माहिती लक्ष्मण पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
मी लक्ष्मण पाटील, सहाय्यक सार्वजनिक आरोग्य अधिकारी, Dhule महानगरपालिका Dhule. माननीय आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब, अतिरिक्त साहेब, अतिरिक्त आयुक्त साहेब आणि आरोग्य अधिकारी यांच्या आदेशान्वये Dhule शहरामध्ये आम्ही प्लॅस्टिक बंदी बाबतीत लोकांना आवाहन केलं होतं, नागरिकांना आवाहन केलं होतं, व्यापाऱ्यांना आवाहन केलं होतं, पण तरीही आज आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅस्टिकचा साठा आढळून आलेला आहे. एम I D सीमधील वासवा टायरच्या बॅकसाईडला गायत्री प्लॅस्टिक यांचा दोन टन माल, अंदाजे दोन टन माल हा आम्ही पकडलेला आहे आणि त्यांना पंचवीस हजार रुपये हा दंड आम्ही आकारलेला आहे. याच्यामध्ये आमचे राजेश वसावे, संदीप मोरे, विकास साडवे, महेंद्र ठाकरे, सनेर मॅडम, देशपांडे सर, अनिल जावडेकर, शशी जाधव, रुपेश पवार अशा या आमच्या पथकाने ही आजची ही कारवाई केलेली आहे. मी Dhule शहरातील नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना परत आवाहन करतो की तुम्ही प्लॅस्टिकचा वापर करू नका. व्यापाऱ्यांनीही व्याप ग्राहकांना देताना प्लास्टिक देऊ नये आणि ग्राहकांनी पण व्यापाऱ्याकडे प्लास्टिकची मागणी करू नये, असे मी Dhule महानगरपालिकेच्या वतीने Dhule शहरातील नागरिकांना आवाहन करतो.
Dhule शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे व जे एच जी प्लॅटिनम सोशल ग्रुपचे सचिव भाविक भक्त दिलीप कुचेरिया यांनी महासती परमपूज्य श्री आदर्श ज्योतिजी महाराज मसाका यांचा अठ्ठेचाळीसवा दीक्षा दिवस समारोह साजरा केला.
गुरुवर्य परमपूज्य श्री आदर्श ज्योतिजी महाराज सा यांना दीक्षा घेऊन अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने हा अठ्ठेचाळीसवा दीक्षा सोहळा संपन्न झाला. सदर सोहळा वर्धमान स्थानकवासी श्री संघ धुलिया, श्री महावीर जैन संघटना, महावीर सोसायटी श्री संघ यांच्या सहकार्याने घेण्यात आला. या कार्यक्रमात महासती परमपूज्य श्री आदर्श ज्योतिजी महाराज सा यांच्या कार्याचा आढावा भजन परिपाठाद्वारे घेण्यात आला व भाविकांना उपकृत करण्यात आलं. यावेळी महिला मंडळ यांनी देखील त्यांच्या कार्याचा भजन कीर्तनाद्वारे लाभ घेतला. या कार्यक्रमात तपस्वी रत्ना साध्वी, परमपूज्य कल्प लताजी महाराज सा, मधुर व्याख्यात्री परमपूज्य श्री कुमुद लताजी महाराज सा, आदर्श त्यागी परमपूज्य सुधा मुकुंदजी महाराज सा यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भाविक भक्त दिलीप कुचेरिया, तुषार बापना, कल्पना सिसोदिया आदी उपस्थित होते.
मत विसराना। दुर्लभ सानिध्य मिला, जाना न सुहाता है। आए थे जिस दिन आप, कितनी खुशियाली थी। आए थे जिस दिन आप, कितनी खुशियाली थी। खुशियों का धन बरसा, कैसी नवलाली थी। खुशियों का धन बरसा, कैसी नवलाली थी। पर आज उदासी है, यह दिन उकलाता है। पर आज उदासी है, ये दिन उकलाता है। देखे सी विदाई मन भर भर आता है। उतरे सबके चेहरे, मन खोया खोया है। जिस ओर देखते हैं, दिल रोया रोया है। आवाज रुकी सबकी, प्रस्थान न भाता है। आवाज रुकी सबकी, प्रस्थान न भाता है।
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. राजदीप नगरात बंद घरावर चोरट्यांचा डल्ला, लाखोंचा ऐवज लंपास. सरळ सेवा भरती दोन हजार एकोणावीस मधील उमेदवारांचे स्थगित असलेले सेवापूर्व प्रशिक्षण पुन्हा सुरू करण्याची उमेदवारांची मागणी. विनापरवानगी खड्डा खोदून कॉन्क्रीट रस्त्याचं नुकसान करणाऱ्या जिओ कंपनीवर कारवाईची मागणी. एमआयडीसी परिसरातील गायत्री प्लास्टिक दुकानावर आढळला अंदाजे दोन टन प्लास्टिकचा साठा, पंचवीस हजार रुपयाचा दुकानदाराला दंड. आणि महासती परमपूज्य श्री आदर्श ज्योतिजी महाराज सा यांचा अठ्ठेचाळीसवा दीक्षा दिवस समारोह संपन्न. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.